पाळणा सोहळा तर एकोणीस तारखेला सोलापुरात भव्य मिरवणुका निघत असतात. या सोहळ्यात संपूर्ण जिल्हाभरातून लाखो शिवभक्त सोलापुरात येत असतात. यंदाचा हा शिवजन्मोत्सव सोहळा आदर्शवत करण्यासाठी सोलापूर पोलीस आयुक्तालयाने सर्व मंडळांच्या प्रमुखांची बैठक घेत त्यांना सूचना दिल्यात. यामध्ये प्रामुख्याने शिवजन्मोत्सव मिरवणूक ही पारंपरिक पद्धतीने करण्याचे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलं आहे. तर मिरवणुकीसाठी आता दोन ऐवजी केवळ एक बेस एक टॉप स्पीकर लावण्याची.
समितीची बैठक सर्व शिवजयंती मंडळांसोबत सुद्धा काल पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने सोलापूर शहरामध्ये जी शिवजयंती दरवर्षी चांगल्या हर्षोल्लासात साजरी केली जाते, या निमित्ताने यावर्षी आपण काही समाजापुढे आदर्श ठेवू शकतो का या अनुषंगाने काही विचार करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने आपण दरवर्षी अठरा तारखेला जी रात्री पाळणा उत्सव आपल्याकडून होतो तो तर अगदी खूप मोठ्या प्रमाणात तो साजरा केला जातो. खूप मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सुद्धा त्या उत्सवासाठी रात्री येतात पाळणा उत्सवाला. आणि त्या त्याच्याबरोबरच एकोणीस तारखेला आपल्याकडे शिवजयंतीच्या मिरवणुका निघतात. यावर्षी आम्ही असं आव्हान सर्व शिवजयंती मंडळांना केलं होतं. विशेषतः मध्यवर्तीचे सर्व पदाधिकारी सुद्धा या बैठकीमध्ये हजर होते. यामध्ये पारंपरिक वाद्यांसह यावर्षी आपण शिवजयंती साजरा करू अशी एक असं एक आव्हान प्रशासनाकडून करण्यात आलं, ज्याला खूप पॉझिटिव्ह पद्धतीने रिस्पॉन्स मध्यवर्ती शिव शिवजयंती मध्यवर्ती महामंडळ आणि इतर शिवजयंतीच्या पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा मिळालेला आहे. यावर्षी निश्चित पारंपरिक स्वरूपात शिवजयंती साजरी.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. यंदाचं वर्ष आता आपल्याला माहिती आहे की येत्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती सोलापुरात मोठ्या उत्साहाने आणि गुण्यागोविंदाने साजरा होतो.
सातशे दाबून चालू कर. कोण आहे? ए भैया.
खरं तर अठरा तारखेच्या रात्रीचा जो पाळणा सोहळा आहे तो महाराष्ट्रात किंवा देशभरात फक्त सोलापुरातच मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी महापालिका प्रशासन असतील, पोली पाल पालिका आयुक्त असतील, सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे की जे मध्यवर्ती महामंडळाला साजरा करण्यासाठी, उत्साह साजरा करण्यासाठी जे सहकार्य लागतं त्याबद्दलच्या विविध मागण्या, जसं की स्वच्छता असेल, विद्युतीकरण असेल, लायटिंग्ज असतील, बाकी बसेसचे अरेंजमेंट्स असतील, अशा प्रकारच्या सर्व सुविधांसाठी ऑलरेडी प्रशासनाला आम्ही कळवलेलं आहे.
अ, खरं तर डॉल्बीच्या बाबत अ, वेगवेगळ्या भूमिका समोर येताना पाहायला मिळत आहेत. प्रशासनाकडून डॉल्बीवरती अ, मर्यादा घालण्यात आलेल्या आहेत. अ, कशा पद्धतीने त्या गोष्टीकडे पाहताय? मध्यवर्तीची काय भूमिका आहे?
आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की सुप्रीम कोर्टाने डिजिटलसाठीचे आदेश ऑलरेडी दिलेले आहेत आणि मध्यवर्तीची एकदम स्पष्ट भूमिका आहे जी दोन वर्षापूर्वी जाहीर झालेली आहे की हे जे मिरवणुका असतील शिवजन्मोत्सवाच्या त्या पारंपरिक पद्धतीने पारंपरिक वाद्यांच्या साहाय्यानेच व्हायला पाहिजे आणि कंप्लीट डी जे मुक्ती म्हणजे डॉल्बी मुक्त मिरवणुका व्हाव्यात यासाठी मध्यवर्ती कायमच प्रयत्नशील आहे. कारण कसं आहे, जर आपल्याला सगळ्यांनाच इन्व्हॉल्व करायचं असेल मिरवणुकांमध्ये, सगळ्या समाजाला, लोकांना, महिला, आबाल वृद्ध सगळ्यांना, तर त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हेल्थ कंडिशनचा विचार करता मिरवणुका या डॉल्बी मुक्तच असाव्यात अशी ही ठाम भूमिका मध्यवर्तीची आहे. आणि त्याच अनुषंगाने काल आमच्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये देखील माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी देखील हे सांगितलं की बाबा जास्तीत जास्त पारंपरिक मिरवणुकांवर भर देण्यात यावं आणि त्याच पद्धतीने आमच्या मध्यवर्ती.